हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? VJ कॅटेगरीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आपण आज काय पाहणार आहोत? VJ कॅटेगरीसाठी MBBS, BMS, BHMS, BDS male oblique फिमेलसाठी किती सीट्स आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी 2025ला, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? 2025साठी VJ कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल या चार कोर्सेससाठी आणि किती सीट्स भेटतील, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत, आपण ते देखील थोडक्यात पाहू आणि VJ category related काही इन्फॉर्मेशन आहे ते मी तुम्हाला नोट्स वाईज शेअर करेल. आलं लक्षात? आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS, BDS, BMS, BHMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, तो देखील VJ कॅटेगरीसाठी आपण तो पाहणार आहोत. यानंतर 2025च्या काउन्सिलिंगला या चार कोर्सेससाठी VJ कॅटेगरीला किती सीट्स आहेत मेल आणि फिमेलसाठी, आपण ते देखील पाहू आणि या ठिकाणी नवीन कॉलेजबद्दल आपण थोडक्यात पाहू. आणि आता एक काही सांगतो तुम्हाला, VJ कॅटेगरीसाठी जास्त सीट्स नसतात, ते का मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, या ठिकाणी सीट्स आहेत. या ठिकाणी 2024चा कट ऑफ आपण शेअर करणार आहोत, ते देखील शेवटच्या राऊंडचा. 2025चा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे VJ कॅटेगरीचा, तो शेवटच्या राऊंड पर्यंतचा आपण शेअर करणार आहोत आणि डिफरन्स काय येईल आपण ते देखील डिस्कस करू. ओके, आता आपला पहिला टॉपिक काय आहे गाईज? आपला पहिला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. ओके, गव्हर्नमेंटसाठी टोटली 41 कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? 5850 एवढ्या सीट्स आहेत. आणि MCC ला किती गेलेल्या आहेत? ऑल इंडिया कोटा 15%साठी 909 एवढ्या जागा गेलेल्या आहेत. आता आपण VJ कॅटेगरीबद्दल डिस्कस करू. ओके, सो गाईज, Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी VJ कॅटेगरीच्या मुलांना 90 सीट्स देण्यात आलेल्या आहेत. 591 गेल्या वर्षी गव्हर्नमेंटचा मुलांचा कट ऑफ होता VJ कॅटेगरीच्या आणि 474 या वर्षी येऊ शकतो. किती? 474 VJ कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 117 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता MBBS गव्हर्नमेंटसाठी VJच्या मुलींना 42 सीट्स आहेत MBBS साठी गव्हर्नमेंट.
गेल्या वर्षी किती कट ऑफ आला होता VJ कॅटेगरीच्या मुलींचा? 584 शेवटच्या राऊंडचा कट ऑफ. आता या वर्षी 482 एवढा कट ऑफ येऊ शकतो VJच्या मुलींना गव्हर्नमेंट MBBS साठी आणि 102 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर VJ PWD, PWD साठी फक्त आणि फक्त 7 जागा देण्यात आलेल्या आहेत. 196 गेल्या वर्षी कट ऑफ होता, 179 या वर्षी कट ऑफ येऊ शकतो VJ PWD साठी आणि 17 मार्काचा फरक पडू शकतो. हिल एरिया VJ कॅटेगरीचा मुलांचा कट ऑफ पहा, सीट्स आहेत फक्त 5, कट ऑफ काय होता 611, 482 यावर्षी हिल एरियाचा कट ऑफ येऊ शकतो VJच्या मुलांना आणि 129 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता VJच्या मुलींना हिल एरियाची एकच सीट देण्यात आलेली आहे. 551 त्याचा कट ऑफ होता गेल्या वर्षी, यावर्षी 472 येऊ शकतो आणि या ठिकाणी 79 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? MBBS गव्हर्नमेंटसाठी Maharashtra मध्ये VJ कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत मुलांना आणि मुलींना आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके, आता दुसरा टॉपिक काय आहे गाईज आपला, Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटसाठी म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटसाठी इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत टोटली 23, सीट्स आहेत 3220. IQ ला सीट्स किती गेलेले आहेत? 472. वेदांता आणि मायनॉरिटीचं एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी 300 सीट्स गेलेल्या आहेत. आलं लक्षात? यानंतर आता कट ऑफ पहा, VJच्या मुलांना MBBS प्रायव्हेटसाठी सीट्स किती आहेत? 30. गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता? 585. या वर्षीचा कट ऑफ 465 एवढा येऊ शकतो आणि 120 मार्काचा एवढा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर VJच्या मुलींना प्रायव्हेट MBBS साठी फक्त आणि फक्त 14 जागा आहेत गाईज, 14. ओके, 578 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी होता MBBS प्रायव्हेटचा मुलींचा. आता या वर्षी मुलींना किती येऊ शकतो MBBS प्रायव्हेटसाठी? 467, 111 मार्काचा फरक पडू शकतो. आता नोट आहे त्या क्लिअर करतो मी तुम्हाला. पहिली नोट आहे का गाईज, VJ कॅटेगरीच्या स्टुडंटला जास्त सीट्स नसतात, सो केअरफुली काउन्सिलिंग करा. आलं लक्षात? दुसरी नोट काय आहे? See guys, seats VJ category student private MBBS college. Private MBBS साठी VJच्या ना किती सीट्स आहेत? 30 मुलांना आणि 14 मुलींना. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर आपला तिसरा टॉपिक काय आहे, Maharashtra मध्ये BDS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. गव्हर्नमेंटसाठी 4 कॉलेजेस आहेत BDS चे. या ठिकाणी सीट्स किती आहेत? 326. MCC 15% all India कोट्यासाठी 48 जागा गेलेल्या आहेत आणि डेंटलचं नवीन कॉलेज ऍड झालेलं आहे गव्हर्नमेंटचं, या ठिकाणी 50 सीट्स आहेत 2025च्या काउन्सिलिंगला. ओके, आता कट ऑफ पहा गाईज, विजेच्या मुलांना BDS साठी किती सीट्स आहेत? फक्त आणि फक्त 6 गव्हर्नमेंटसाठी. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता 481. यावर्षी VJ कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ काय येऊ शकतो? गव्हर्नमेंट BDS साठी 457, 24 मार्काचा फरक या ठिकाणी पडू शकतो. ओके, यानंतर विजेच्या मुलींना गव्हर्नमेंट BDS साठी फक्त आणि फक्त 2च जागा आहेत. कट ऑफ काय होता? 539 एवढा कट ऑफ होता. 452 एवढा कट ऑफ येऊ शकतो यावर्षी BDS गव्हर्नमेंटसाठी मुलींना विजेच्या, आणि 87 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? नोट ऐका लगेच, फिमेल कॅटेगरीचा कट ऑफ आहे ना मेल कॅटेगरीपेक्षा थोडासा जास्तच असतो. आलं लक्षात? आता यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज. चौथा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये BDS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पाहू. कॉलेजेस आहेत 25, सीट्स किती आहेत 2400, IQ न गेलेले आहेत 360. आलं लक्षात? आता कट ऑफ पहा गाईज, Maharashtra मध्ये BDS प्रायव्हेटसाठी विजेच्या मुलांना 23च जागा दिलेल्या आहेत. BDS प्रायव्हेटसाठी 23च जागा VJ कॅटेगरीच्या मुलांना. गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता प्रायव्हेटचा? 329 एवढा कट ऑफ होता BDS प्रायव्हेटसाठी. यावर्षी 231 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 98 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर विजेच्या मुलींना BDS प्रायव्हेटसाठी 11 सीट्स देण्यात आलेले आहेत. यांचा कट ऑफ काय होता गेल्या वर्षी? 329 एवढा कट ऑफ होता शेवटच्या राऊंडचा. तर या वर्षी शेवटच्या राऊंडपर्यंत 236 एवढा कट ऑफ येऊ शकतो BDS प्रायव्हेटसाठी विजेच्या मुलींचा. ओके, आणि 93 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर आपला मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक काय आहे? BMS. आलं लक्षात गाईज? पुढचा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये BMS गव्हर्नमेंटसाठी इन्फॉर्मेशन पाहू. कॉलेजेस आहेत 22, सीट्स आहेत 1786, AACCC all India कोट्यासाठी 270 एवढ्या BMSच्या जागा गेलेल्या आहेत आयुर्वेदा काउन्सिलिंगला. आलं लक्षात? आता पहा, BMS गव्हर्नमेंटसाठी VJ कॅटेगरीच्या मुलांना 28 जागा देण्यात आलेल्या आहेत Maharashtra मध्ये. 455 या त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता आणि या वर्षी किती कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंटसाठी विजेच्या मुलांचा? 417 आणि या ठिकाणी 38 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर विजेच्या मुलींना BMS गव्हर्नमेंटसाठी 13 सीट्स देण्यात आलेले आहेत. 521 एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता विजेच्या मुलींचा आणि यावर्षी विजेच्या मुलींचा BMS गव्हर्नमेंटसाठी 423 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 98 मार्काचा फरक पडू शकतो, 98. आलं लक्षात? आणि यानंतर शेवटचा पहा, PWD साठी विजेच्या मुलांना ऑब्लिक मुलींना फक्त आणि फक्त 2 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? समजलं? आता यानंतरचा टॉपिक काय आहे आपला?
BMS Maharashtra मध्ये BMS private, BMS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पहा गाईज. कॉलेजेस आहेत टोटली 104, दोन आणखीन आलेले आहेत. यानंतर सीट्स किती आहेत? 8181 एवढ्या जागा आहेत. यामध्ये IQच्या जागा 1226 आहेत आणि महाराष्ट्र प्रायव्हेट 15% all India quota only BMS साठी 1142 सीट्स आहेत. याचा व्हिडिओ मी तुम्हाला यांचा कट ऑफ झाल्यानंतर शेअर करेल. लक्षात? आता सीट्स पहा गाईज. Maharashtra मध्ये BMS प्रायव्हेटसाठी विजेच्या मुलांना 70 जागा आहेत. विजेच्या मुलांना 70 जागा आहेत BMS प्रायव्हेटसाठी. आणि गेल्या वर्षी प्रायव्हेटचा कट ऑफ 328 एवढा होता शेवटचा. ओके, आणि या वर्षी 258 कट ऑफ येऊ शकतो विजेच्या मुलांना BMS प्रायव्हेटसाठी आणि 70 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात? यानंतर पुढचं काय आहे? विजेच्या मुलींना 29 जागा आहेत BMS प्रायव्हेटसाठी. गेल्या वर्षी 322 एवढा कट ऑफ आला होता. यावर्षी विजेच्या मुलींचा 253 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि एक साधारणतः 69 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आता यानंतर आपला पुढचा टॉपिक काय आहे गाईज? पुढचा टॉपिक आहे सातवा आपला, Maharashtra मध्ये BHMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहू. कॉलेज फक्त एकच आहे जळगावचं. सीट्स आहेत 63 आणि AACCC 15% all India कोट्यासाठी BHMS गव्हर्नमेंटची 9 जागा गेलेल्या आहेत. आता इन्फॉर्मेशन पाहू गाईज. BHMS साठी VJ कॅटेगरीला मुलांना एक जागा आहे आणि मुलींना एक जागा आहे, दोघांना एक एक जागा देण्यात आलेली आहे. BHMS गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ काय आहे मुलांचा 271, मुलींचा 267. तर मुलांचा यावर्षी विजेच्या 241 एवढा कट ऑफ येऊ शकतो BHMS गव्हर्नमेंटचा आणि BHMS गव्हर्नमेंटचा मुलींचा 243 एवढा कट ऑफ येऊ शकतो, म्हणजे 30 ते 24 मार्काचा फरक पडू शकतो BHMS साठी. आलं लक्षात? आणि आता शेवटचा टॉपिक पहा गाईज, Maharashtra मध्ये BHMS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 55, BHMS प्रायव्हेटसाठी कॉलेजेस आहेत 55, सीट्स आहेत 4360, ऑल इंडिया कोट्यासाठी किती गेल्या 656, 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटसाठी महाराष्ट्राचा जो आहे त्या ठिकाणी 570 जागा देण्यात आलेल्या आहेत. हा देखील व्हिडिओ तुम्हाला मी नंतर शेअर करेलच. ओके, आता इन्फॉर्मेशन पहा. ओके, सो गाईज BHMS प्रायव्हेटसाठी विजेच्या मुलांना 32 जागा देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी 231 एवढा कट ऑफ होता आणि यावर्षी 149 एवढा कट ऑफ येऊ शकतो BHMS प्रायव्हेटसाठी VJ कॅटेगरीच्या मुलांना आणि 82 मार्काचा फरक एवढा पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर शेवटचं काय आहे, विजेच्या मुलींना किती सीट्स आहेत BHMS प्रायव्हेटसाठी? फक्त आणि फक्त 17. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ काय होता 227. यावर्षी विजेच्या मुलींचा BHMS प्रायव्हेटसाठी कट ऑफ येऊ शकतो 152 आणि 75 मार्काचा फरक पडू शकतो.
आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये? आपण MBBS, BAMS, BHMS, BDS VJ कॅटेगरीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे. म्हणजेच सीट्स किती आहेत 2025च्या काउन्सिलिंगला Maharashtra मध्ये, कॉलेजेस किती आहेत, ओव्हरऑल सीट्स किती आहेत, आपण ते पाहिलेलं आहे. आता काही नोट्स आहेत शेवटच्या, त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, VJ स्टुडंटनी SML पाहिजे आहे, अगोदर SML पाहिजे आहे तुमची. यानंतर तुम्ही चॉईस करायचा आहे तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे. रिझन काय आहे, तुमच्या कॅटेगरीला खूप कमी जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आणि गाईज SML जी आहे आपली काउन्सिलिंग स्टार्ट झाल्यानंतर भेटेल तुम्हाला, जी की पुढच्या महिन्यात 15 तारखेच्या नंतर आपली काउन्सिलिंग सुरू होऊ शकते Maharashtraची CET सेलची. आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा, 2025चा कट ऑफ 80 ते 120 मार्कांनी 100% खाली होईल गाईज. त्यामुळे आहे ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याच्यामुळे थोडंसं होप्स ठेवा, तुम्हाला कॉलेज भेटू शकतं. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, ऑल इंडिया रँक टाका, त्यानंतर तुम्हाला किती मार्क पडलेत टाका आणि तुम्हाला कोणत्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे ते देखील मेन्शन करू शकतात. ओके, आणि गाईज काउन्सिलिंगचे आपले ॲडमिशन सुरू झालेले आहेत. जर इंटरेस्टेड असताल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला कॉल करण्यात येईल. अगोदर इन्फॉर्मेशन घ्या आणि जर खात्री वाटत असेल तरच ॲडमिशन घ्या. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.